आता पाहूया हा कामगंध सापळा शेतात योग्य प्रकारे वापरायचा कसा तर सापळ्याच्या प्लास्टिक पिशव्याचे टोक जमिनीकडे येईल अशा प्रकारे मजबूत काठीच्या एका टोकाला बांधावा ती काठी पिकाच्या उंचीच्या एक ते दोन फूट इतकी उंच असावी दोन सापयांमधील अंतर हे साधारणपणे पन्नास मीटर असावं सापयाच्या वरच्या बाजूला एक छप्पर खाचेमध्ये लिंग प्रलोभन म्हणजेच ल्यूर लावले जाते या मादीचा गंध असतो हे पॅकेटमधून काढल्यानंतर साधारणपणे वीस ते पंचवीस दिवसापर्यंत त्याचा गंध हा टिकून राहतो हे ल्यूर तुम्हाला कोणत्याही कृषी सेवा केंद्रावर सहज मिळतं हे ल्यूर वेगळ्या पिकांवर येणाऱ्या विविध पतंगवर्गीय किडींच्या नियंत्रणासाठी वेगवेगळं असतं त्यामुळे आपल्याकडं कोणतं पिक त्यानुसारच लूरची निवड करावी लागते आता सगळ्यात महत्वाचा प्रश्न येतो तो, तो म्हणजे हा सापळा शेतात कधी लावायचा तर कामगंध सापळा पीक वाढीच्या सुरुवातीपासूनच किंवा पिकाची फुलोरा अवस्था सुरू झाल्यापासून शेतात लावावा